हे यांनी देखील संदर्भात ट्विट केलेलं आहे हे पुरावे दिलं तरी राजीराव आज तरी राजीरामा होणार का असं दमन यांच्यावर अजून काही एक दोन प्रश्न आहेत त्याच्यावर मी एकदाच उत्तर देते उत्तर असं आहे जे मी ऑलरेडी अनेक वेळा दिले आणि तुम्ही पण माझ्या बातम्यात ऐकलेलं असेल माझ्या प्रेस कॉन्फरन्स उत्तर आहे की या बाबतीतला कुठलाही निर्णय घेणं माझ्या लेवलवरील म्हणजे शक्य नाही ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील त्यांना असं वाटलं की तसं घेणं आवश्यक आहे तर ते घेतील तसं आवश्यक अजून वाटलं नसेल म्हणून त्यांनी घेतला नसेल याच्यावरचं जे काही मांडणं आहे तेच मांडू शकत सुरेश दस म्हणताय की बीड मधल्या कार्यक्रम हा शासकीय कार्यक्रम होता त्यामुळे पंगज यांच्या त्या ठिकाणी मी सत्कार केला आमच्यातलं राजकीय वय संपलेलं नाही ते काय म्हणणार मला काही वैर आहे असं माहिती नाही आणि हे तुम्ही जे म्हणताय तुमचं बोलणं खरं मी याच्यावर जी टिप्पणी करणं उचित नाही दोन महिन्यानंतर दोन महिन्यानंतर देखील अध्यापक प्रश्न आम्ही बोललेला आहे त्याच्यावर उत्तर दिलं विस्तृत दिलं होतं काही बिल्डरांना इशारा दिला काय नेमकं नाही नाही मी इशारा नाही दिलाय जे परवानगी घेतात त्याच्यासाठी आम्ही काही ग्रीन एनर्जीवर जास्तीत जास्त फोकस करण्याचा आग्रह नक्कीच आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस आहे मनापासून त्यांना शुभेच्छा देते मुख्यमंत्री म्हणून ते लाडके भाऊ ठरलेले आहेत उपमुख्यमंत्री म्हणून देखील ते खूप चांगले काम करतील आणि लोकांच्या मनामध्ये स्वतःची जागा अशीच अबाधित ठेवतील ह्या शुभेच्छा मी आज इथे स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने काम करत असणाऱ्या स्वामी श्री स्वामी समर्थ ट्रस्टच्या आणि शासनाच्या विद्यमाने आयोजित केलेल्या या अशा कृषी प्रदर्शनाला आलेली आहे मला स्वतः आबासाहेबांनी यासाठी निमंत्रित केलं होतं आमच्या आमदार सिबाताई पण आल्या होत्या मंत्रालयामध्ये आणि मी म्हटलं मी नऊ तारखेला येऊ शकेन आ, मी आज त्या शब्दानुसार इथे आलेली आहे अगदी वेळेवर मी पोहोचले फार माहिती घेतली बऱ्याचशा स्टॉल्सनाही भेट दिली आणि छान कार्यक्रम झाला जे वेगवेगळे उपाययोजना ते करत आहेत पर्यावरणाशी संबंधित आहेत पशुसंवर्धनाशी संबंधित आहेत अशा उपाययोजना नक्कीच आम्ही रेप्लिकेट करणार काही उपाययोजना त्यांची मदत लागतील त्याच्यासाठी पण मी त्यांना जाहीर मागितलं की आपण आम्हाला या सगळ्यांना पुनर्जीवन वगैरे या ठिकाणी आम्हाला मदत कराल तसेच मला आज त्यांची एक संकल्पना खूप आवडली सत्कार करत असताना त्यांनी बुके दिलं नाही किंवा रोप दिले नाही तर त्यांनी एक बियांची छोटीशी पोटली आम्हाला दिली तर हे जर कारण बऱ्याच वेळा प्रवासामध्ये आपण ते रोप पण घेऊ शकत नाही कुंडी घेऊन जाऊ शकत नाही पण हे जे बियाणं ते दिलं तर ते नक्की आपण सोबत घेऊन जाऊ शकतो आणि आपण जिकडे पाहिजे तिथे ते लावू शकतो आणि बियाणं असं आहे की त्याला रागाने लावलं फेकलं ठेवलं कसंही झालं तरी ते उगवेल अशी त्यांची संकल्पना आहे तर ती संकल्पना मला आवडली माझ्याही डिपार्टमेंटच्या लोकांना मी हेच सांगेन की कोणाचा सत्कार करताना तुम्ही शक्यतो अशा गोष्टी ज्या जास्ती दिवस राहतील तर कोणी पुस्तक देत कोणी बी बियाणे देत साहजिक फुलं पण नाही दिले पाहिजे असं म्हणणं नाही ते पण एक गरीब फ्लॉरिस्ट बनवत असतो तो पण शेतकरीच बनवत असतो तर असं काही कोणत्या गोष्टी बंदी असं नाही पण अशी गोष्टी त्या नेत्या सोबत राहील असं मी आज सांगितलं त्याच्यामध्ये आम्ही शासनाच्या आ, स्तरावर बैठक नक्कीच घेतलेली आहे आणि त्या बैठकीबद्दल आम्ही विधी व न्याय विभागाला मार्गदर्शन मागितलेलं आहे कोर्टाचा एक निर्णय आहे आणि कोर्टाच्या निर्णयाच्या बद्दल आम्हाला संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आज दोन महिने पूर्ण झालेले आहेत मात्र कुटुंब अजून देखील न्यायाच्या प्रतीक्षेत आहे न्यायाच्या प्रतीक्षेत कुटुंब नाही अख्खा महाराष्ट्र आहे ज्यांना जबाबदार असणारे मला एकच व्यक्ती पकडाय झालेल्या बाकी तर पकडलेले आहेत राज्याचे मुख्यमंत्री जे स्वतः गृहमंत्री देखील आहेत त्यांनी सभागृहामध्ये सांगितलेलं आहे की ते या लोकांना न्याय देतील आणि याच्याबद्दल तात्काळ कारवाई करतील आणि कुठे कुणालाही त्याच्यामध्ये काळजी करायची कारण नाही आणि मला जेव्हा मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये सांगितलं तेव्हा मला त्याच्यावर विश्वास बसलेला आहे आणि ते नक्की असं करतील असा मला विश्वास मुंडे मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी आहे